शिरपूर वरवाडे नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 साठी दिनांक 2 डिसेंबरला मतदान झाल्यानंतर सर्व ईव्हीएम मशीने नगर परिषद मालकीचे स्वर्गीय मुकेशभाई पटेल मेमोरियल टाउन हॉल इथे पहिल्या मजल्यावरती स्ट्रॉंग रूममध्ये ठेवण्यात आलेले आहेत. त्यामध्ये ईव्हीएम मशीन्स व जे टपाली मत आलेले आहे त्याची एक पेटी ठेवण्यात आलेली आहे. व त्यासाठी दिनांक 2 डिसेंबरला रात्री 12 पासून तर 21 डिसेंबरला सकाळी मतमोजणी होईपर्यंत नगर परिषदेमार्फत 8 तासाच्या ड्युटीप्रमाणे परदिवशी 3 अधिकाऱ्यांची तिथे नियुक्ती करण्यात आलेली आहे. इतर विभागातील सर्व अधिकाऱ्यांचे, वर्ग 2च्या अधिकाऱ्यांची त्या ठिकाणी व्हिजिलन्स म्हणून ड्युटी लावण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे राज्य राखीव पोलीस दल यांची एक तुकडी सुद्धा तिथे तैनात करण्यात आलेली आहे व स्थानिक पोलीस प्रशासन यांच्यामार्फत सुद्धा बंदोबस्त देण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे त्या ठिकाणी जे ईव्हीएम मशीन ठेवण्यात आलेले आहेत त्यासाठी उमेदवार, फक्त उमेदवार किंवा त्यांचे उमेदवारांचे प्रतिनिधी हे सुद्धा तिथं जाऊन दैनंदिन तिथं पाहणी करू शकतात. त्यासाठी त्यांना परवानगी किंवा ॲक्सेस दिलेला आहे. ते सुद्धा तिथं जाऊन दैनंदिन पाहणी करून ईव्हीएम मशीनबद्दल माहिती घेऊ शकतात. तसेच सर्व यंत्रणेची देखरेख ठेवण्यासाठी संपूर्ण टाउन हॉलच्या परिसरामध्ये ईव्हीएम मशीन ठेवलेल्या स्ट्रॉंग रूममध्ये व आजूबाजूच्या परिसरामध्ये CCTV यंत्रणा बसवण्यात आलेली आहे. त्यामुळे त्या प्रिमायसेसमध्ये परवानगी व्यतिरिक्त कोणालाही प्रवेश नसणार.